श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण करत असाल तर आपल्याला प्रश्न पडतो की नैवेद्य काय दाखवायचा, आरती कोणती कोणती करायची, नैवेद्याचं नंतर काय करायचं. तर पहा, बऱ्याच कमेंट्स येतात की नैवेद्य कोणता दाखवायचा, रोज दाखवायचा का? तर आपलं गुरुचरित्र पारायण वाचून झाल्यानंतर आपल्याला रोज नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही रोज खडीसाखर, दूध साखर, पेढे, एखादं फळ नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही जो घरात स्वयंपाक तुमच्या स्वतःसाठी केलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवून नंतर तो तुम्ही नंतर तो नैवेद्य तुम्ही स्वतः खाऊ शकतात. आरती कोणती करायची? तुम्ही रोज गणपती बाप्पांची आणि दत्तगुरूंची आरती केली तरी चालेल, परंतु पाच आरती करायची असेल तर तुम्ही गणपती बाप्पांची, दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची, देवीची, कुलदेवीची आणि कुलदेवताची अशा प्रकारे पाच आरत्या तुम्ही करू शकतात. यानंतर जो नैवेद्य आपण ठेवलेला आहे हा नैवेद्य आपण घरातील सर्वांनी खायचा असतो. हा नैवेद्य बाहेर कोणालाही खायला द्यायचा नाही किंवा खरकट्यात किंवा इतर ठिकाणी देखील टाकायचा नसतो. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.